श्री शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटे झळाळी, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिराज्ञ जाळी, ब्रह्मांडिताशी मदनांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीती गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा विलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ मनती सुरांचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मांदी वंदी अमराधिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगा शिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ नळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चुडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरि अंतकांचा, तो स्वामी माझा ध्वज सांभवांचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरनंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्ष भारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी सुची तो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी.
भगीरथी तिरी सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हरांचा, पदारविंदी वाहती हरींच्या. मंदाकिनी मंगल मोक्षधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हरांची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वातरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमा ते गिरिरूपधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शशिकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी स्मरिल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर, उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतेन चित्तहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखांचे, दुःखावसाने टळती जगांचे. देहावसाने धरणी थरारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अनुहती शब्द गगनी न माय, त्याचे निनादे भावशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असून न दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाभिजांची, शोभा जडित वरी कंकणीची. शिवदेव दत्त श्री दु दुरितांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्धेश्वरे गर्जती वेदचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
निधान कुंभ भरिला अभंग पहाणी जांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी तुजवीन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी माला पवित्र वहा शंकराशी. काशीपुरी भैरव विश्वतारी तुजवीन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालाती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी तुजवीन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंते भवपैल तीरी तुजवीन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा शिवाळा मना जपारे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. एकांती एरे गुरुराज स्वामी चैतन्य रूपी सव शिवसौख्य नामी. शिनलो दयाळा भौसाल भारी तुजवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको श्रुती पडू नको तीर्थाशी जाऊ नको. योगाभ्यास नको व्रतमखे नको तीव्र तपेती नको. काळाचे भय मनाशी धरू नको दृष्टांत शकू नको. ज्याची स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको, तो शंभू सोडू नको. हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव. धन्यवाद.